नमस्कार. तर बोर्ड परीक्षेची तयारी कशी करायची हा प्रश्न अनेकांना पडला असेल, बरोबर? चला तर मग पुढच्या काही मिनिटात आपण परीक्षेच्या तयारीचा प्रत्येक टप्पा एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. हो, बोर्डाची परीक्षा जवळ आली की पोटात गोळा येतोच. हृदयाची धडधड वाढते, अभ्यासक्रम तर अक्षरशः डोंगराएवढा वाटू लागतो आणि चांगल्या गुणांचं प्रेशर ते तर वेगळंच. पण ऐका, हे सगळं होणं अगदी अगदी नॉर्मल आहे. घाबरण्याचं खरंच काही कारण नाही, कारण योग्य प्लॅनिंग असेल ना, तर ह्या तणावावर आपण आरामात मात करू शकतो. तर आपल्या तयारीच्या प्रवासातला सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा टप्पा म्हणजे या भीतीलाच सामोरं जाणं. कारण बघा, एकदा का ही भीती आपल्या कंट्रोलमध्ये आली की पुढचा मार्ग एकदम सोपा होऊन जातो. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायला हवी, परीक्षेची थोडीफार भीती वाटणं म्हणजे काही आपण कमजोर आहोत असं नाहीये. उलट हे एक चांगलं लक्षण आहे की आपण सिरियस आहोत. खरं तर हीच भीती आपल्याला सकाळी लवकर उठवते आणि पुस्तक हातात घ्यायला भाग पाडते. त्यामुळे या भीतीला आपला शत्रू नाही तर एक मित्र बनून पुढे जाऊयात. चला, आता भीतीचा विषय झाला. आता वळूया आपल्या सगळ्यात मोठ्या शस्त्राकडे आणि ते म्हणजे प्लॅनिंग, नियोजन. म्हणतात ना, well planned is half done. एक चांगलं वेळापत्रक डोक्यातलं सगळं कन्फ्युजन दूर करतं आणि अभ्यासाला एक परफेक्ट दिशा देतं. मग प्रश्न येतो की एक चांगलं वेळापत्रक बनवायचं तरी कसं? सोपं आहे. फक्त हे चार नियम लक्षात ठेवा. सगळ्यात आधी जे विषय कठीण वाटतात त्यांना सुरुवातीला वेळ द्या. फ्रेश मोडमध्ये ते लवकर समजतील. दुसरं म्हणजे एकदम अवघड ध्येय ठेवू नका. दिवसाला 10 तास अभ्यास असं टार्गेट ठेवण्यापेक्षा 5 ते 6 तासांचं प्रॅक्टिकल ध्येय ठेवा. तिसरं, आणि हे खूप महत्वाचं आहे, प्रत्येक तासानंतर 5 ते 10 मिनिटांचा ब्रेक नक्की घ्या. आणि चौथं, दर आठवड्याला आपण प्लॅननुसार चाललोय की नाही हे तपासा. गरज वाटली तर वेळापत्रकात थोडे बदल करा. हे बघा, इथे एक सॅम्पल टाइमटेबल आहे. सकाळी काय, दुपारी काय, संध्याकाळी काय करायचं याची एक कल्पना येईल. अभ्यास आणि विश्रांती यांचा बॅलेन्स कसं साधायचं हे यातून कळेल. पण एक गोष्ट लक्षात घ्या, हे फक्त एक उदाहरण आहे. प्रत्येकाची अभ्यासाची स्टाईल वेगळी असते. त्यामुळे यावरून फक्त आयडिया घ्या आणि स्वतःच्या सोयीनुसार आपलं वेळापत्रक बनवा. आता वेळापत्रक तर झालं, पण दिवसाचे किती तास अभ्यास करतो यापेक्षा त्या तासांमध्ये कसा अभ्यास करतो हे जास्त महत्वाचं आहे, नाही का? चला, आता काही एकदम स्मार्ट आणि यशस्वी अभ्यास पद्धती बघूया. आता ही जी गोष्ट आहे ना, ती खूप इंटरेस्टिंग आहे. बघा, अभ्यासाचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे पॅसिव्ह, म्हणजे निष्क्रिय अभ्यास. यात आपण फक्त पुस्तक वाचतो किंवा नोट्स हायलाईट करतो. आणि दुसरा म्हणजे ॲक्टिव्ह, म्हणजे सक्रिय अभ्यास. यात आपण स्वतःला प्रश्न विचारतो किंवा जे वाचलंय ते कुणाला तरी समजावून सांगतो. आणि सायन्स सांगतं की ॲक्टिव्ह अभ्यासाने गोष्टी जास्त काळासाठी लक्षात राहतात.
मग हा ॲक्टिव्ह अभ्यास करायचा कसा? सोपा आहे. हे चार मार्ग वापरून बघा. जुन्या प्रश्नपत्रिका सोडवा, म्हणजे परीक्षेची प्रॅक्टिस होईल. मित्रांना विषय समजावून सांगा, यामुळे आपलेच कॉन्सेप्ट्स एकदम पक्के होतात. स्वतःच्या भाषेत नोट्स काढा, म्हणजे रिव्हिजन करणं एकदम सोपं जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक गोष्टीवर हे असं का हा प्रश्न विचारा. क्युरिओसिटी महत्त्वाची आहे, यामुळे तो विषय अगदी मुळापासून समजेल. ठीक आहे, प्लॅनिंग झालं, अभ्यासाची पद्धती ठरली. पण हे सगळं तेव्हाच कामी येईल जेव्हा आपलं शरीर आणि मन दोन्ही फिट असेल. अभ्यासाची ही एक मोठी मॅरेथॉन आहे आणि यात आरोग्याकडे दुर्लक्ष करून अजिबात चालणार नाही. ही स्लाइड बघा. दिवसाचा बॅलन्स कसा साधायचा ह्यासाठी एक साधा सोपा नियम आहे, 8-8-8. म्हणजे 8 तास अभ्यास, 8 तास शांत झोप आणि 8 तास बाकीच्या गोष्टींसाठी, म्हणजे विश्रांती, जेवण वगैरे. रात्री रात्री जागून अभ्यास करणं म्हणजे आपण पुढच्या दिवसाची एनर्जी चोरत असतो. त्यामुळे झोपेशी कॉम्प्रोमाइज अजिबात नाही. तर हेल्दी राहण्यासाठी काय करायचं? एकदम बेसिक गोष्टी आहेत. पुरेशी झोप घ्या, त्याने मेमरी शार्प होते. चांगलं पौष्टिक जेवण करा, त्याने दिवसभर एनर्जी टिकून राहते. अभ्यासाच्या मध्ये छोटे छोटे ब्रेक घ्या, त्याने कॉन्सन्ट्रेशन वाढतं. आणि हो, थोडासा व्यायाम, कारण स्ट्रेस कमी करण्यासाठी यापेक्षा चांगला उपाय नाही. आता आपण आलोय तयारीच्या शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर, म्हणजे परीक्षेच्या दिवसाची स्ट्रॅटेजी. त्या दिवशी आपली रणनीती काय असली पाहिजे? परीक्षेच्या दिवशी ऐनवेळी धावपळ नको ना? मग ही चेकलिस्ट लक्षात ठेवा. आदल्या रात्रीच आपलं हॉल तिकीट, पेन, पेन्सिल सगळं साहित्य बॅगेत टाकून ठेवा. सकाळी काहीतरी हलकं फुलकं खाऊन निघा. परीक्षा केंद्रावर वेळेच्या आधी पोहोचा आणि सगळ्यात महत्त्वाचं, एक मोठा श्वास घ्या, शांत रहा आणि आपण केलेल्या तयारीवर पूर्ण विश्वास ठेवा. आणि हे वाक्य तर कायम लक्षात ठेवा. परीक्षेच्या हॉलमध्ये कितीही अवघड प्रश्न आला ना, तरी शांत डोक्याने विचार केला की उत्तर आठवतंच. आपलं मन शांत असणं हे खरंच खूप महत्त्वाचं आहे. आणि जाता जाता फक्त एकच गोष्ट सांगायची आहे, ही बोर्डाची परीक्षा आयुष्याच्या प्रवासातला एक महत्त्वाचा टप्पा नक्कीच आहे, पण ती संपूर्ण आयुष्य नाही. त्यामुळे आपले 100% प्रयत्न करा, पण निकालाची जास्त चिंता करू नका. या प्रवासासाठी आणि परीक्षेसाठी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.